Beed citizen live update. Ahmednagar Beed Parli या रेल्वेचं स्वप्न बीडकरांनी गेल्या अनेक वर्षापासून जागवलंय. अनेक घडामोडी मागच्या काळात झाल्या, मात्र रेल्वे कधी येणार याबाबत काहीच सांगता येत नव्हतं. मात्र गेल्या पाच वर्षामध्ये रेल्वेच्या कामाला प्रचंड गती मिळाली असून बीड जिल्हावासियांचं रेल्वेचं स्वप्न पूर्ण दोन हजार पंचवीस अखेरीस होण्याची चिन्हे दिसत आहेत. अहिल्यानगर बीड परळी रेल्वे मार्गाची अमळनेर ते विघनवाडी अशी तेहतीस पूर्णांक बारा किलोमीटरची चाचणी नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पूर्ण झाल्यानंतर आता शिरूर तालुक्यातील विघनवाडी ते बीड अशा पस्तीस किलोमीटर अंतरापैकी बावीस किलोमीटरचे नवगण राजुरी गावापर्यंत रेल्वेचे रूळ अंथरण्याचं काम पूर्ण झालंय. डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर रेल्वेची चाचणी होणार आहे. पुढच्या टप्प्यातील नवगण राजुरी ते बीड अशा तेरा किलोमीटर अंतरात रेल्वे रूळ अंथरण्याचं काम सध्या प्रगतीपथावर असून जानेवारी दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात या मार्गावरील सुरक्षेची चाचणी घेण्यात येणार आहे. मात्र बीड तालुक्यातील च-हाटा रोडवरील पालवण फाट्यावरील आठ ते नऊ वर्षापूर्वी तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या रेल्वे पुलाचे सध्या क्रॉस मॅच होत असून सरळ रेषेत नसल्यानं हा रेल्वे पूल पाडण्याचं सध्या काम सुरू असून जनतेच्या करातून तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये बांधण्यात आलेल्या रेल्वे पूल पाडण्याचं काम सुरू असून संबंधित प्रकरणात जबाबदार अभियंता व इतर अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येऊन त्यांच्याकडून नुकसान भरपाई घेण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्यासह सामान्य नागरिकांकडून होतीये. पाहुयात काय म्हणाले doctor Ganesh Dhawale. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे कधी येणार यासाठी गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून विविध संघटना असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा रेल्वे कृती समिती असतील, संघर्ष करत आहे. बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेसाठी आम्ही निधी आणला, आमच्यामुळे रेल्वे आली, यासाठी लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर गाजावाजा करतायत. आता पुढच्या जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये बीडमध्ये रेल्वे दाखल होईल अशाही वृत्तपत्रामध्ये बातम्या येत आहेत. पण आपण या ठिकाणी जर पाहिलं तर बीड तालुक्यातील च-हाटा या ठिकाणी हा पूल आहे आणि हा पूल चुकीचा क्रॉस मॅच असल्यामुळं आता हा पूल तोडण्यात येतोय. हा पूल योग्य रीतीने बांधण्यात आले नाही, त्यामुळे हा पूल तोडण्याचं काम चालू आहे. सध्या तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेला हा पूल आहे. मग नेमकं या ठिकाणी हा पूल बांधण्यासाठी नेमके कुठले इंजिनियर होते आणि जनतेचा पैशाचा अपव्यय का झाला, संबंधित प्रकरणामध्ये याला जबाबदार कोण, संबंधितावर कारवाई व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही प्रशासनाला लेखी तक्रार करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.